सगळ्यांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण ठीक असाल. तर मित्रांनो, बेलापूर रोडला आमच्या म्हणजे श्रीरामपूर येणारा जे रोड आहे आमचा बेलापूरचा, भांड्यांचं दुकान होतं आणि त्यांच्या जे गोडाऊनच्या पाठीमागं मित्रांनो पोस्टे वगैरे असतात, तर तिथं साप त्यांना दिसला होता. आणि ॲक्च्युली माझ्या मुलाचा शाळेचा टाईम पण तिथं, कारण शाळा पण तिथं जवळ होती आणि शाळेचा पण टाईम झालेला होता. त्यांनी मला कॉल केला की त्याच्या खाली ना पुष्टांखाली आम्हाला नाग दिसतो आहे, तुम्ही लवकर या. तर मी तिथं गेले आणि बघितलं, तर तिथं मला वेरूळ जातीचा साप दिसला मित्रांनो. तर आणि एक व्हिडिओमध्ये पहिले सांगायचं आहे, आता काही लोक मला कमेंट वगैरे पण करतील का तू असं का दिसते किंवा का. तर मित्रांनो, मला आता चौथा महिना म्हणजे चालू झालेला आहे आणि मी रेस्क्यूचं काम करते. आणि हो, याच्या आधी देखील मी रेस्क्यूचं काम केलेलं आहे. म्हणजे पहिल्या मुलाच्या टायमाला देखील मी डि डिलेवरी होऊपर्यंत मी रेस्क्यूचं काम केलं आहे. काही व्हिडिओ आहेत माझ्याकडे, पण मी कधी ते पोस्ट केले नाही. कारण बघा, कोणी असं असतं आहे की शब्बासीची थाप पण मारते आणि कोणी कानपकड पण करते. तर मला ह्या <laughs> वादविवादामध्ये काय अडकायचं नव्हतं, त्याच्यामुळं मी सिम्पल ते व्हिडिओ कधी मी टाकलेच नाही. आणि नंतर डिलेवरीनंतर दीड महिन्यानंतर मी पुन्हा रेस्क्यूचं काम चालू केलं. हां, फक्त एवढं होतं की मला कॅमेरामन माझ्याकडे नाही आहे. जसं कोणी असेल व्हिडिओ काढणार तर ते काढतात आणि मला सेंड करतात. मी काही प्रॉपर पद्धतीने माझे काही व्हिडिओ काढत नसते आणि मला एवढं काही एडिटिंगचं वगैरे जमत नाही, त्याच्यामुळं मग मी एवढं काही हे केलं नाही. तर तुम्ही बघत आहात जसं आपला हा वेरुळा साप आहे, खूप चावका साप होता, त्याच्यामुळं मी थोडासा कपडा वगैरे यूज केला की जेणेकरून हाताला बाईट वगैरे नको व्हायला. कारण ह्या कंडिशनमध्ये मला आता टी टीचं इंजेक्शन वगैरे अजून म्हणजे ऑलरेडी खूप सारे इंजेक्शन असतात आणि हे परत एक इंजेक्शन नको ॲड व्हायला, म्हणून मी कपड्याचा वापर केला तिथं. आणि एकदम हळूच पद्धतीने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला हळूवार बॅगमध्ये मी टाकत होते. त्यानंतर पाठीमागून पण सगळे बोलत होता, जपून करा, जपून करा, जपून करा. म्हटलं हो हो, मी जपून करते, हे माझं काम आहे आणि मला माहिती आहे कसं करायचं. पण काय असतं, प्रत्येकाची एक आपुलकी असते आणि एक भावना असते, तर आपण ह्या समजून घेतल्या पाहिजे. कारण काही काही सर्पमित्र म्हणतात आम्हाला कळतंय, नका शिकू, हे आमचं आहे. अगदी बरोबर आहे आपलं, पण काय असते, प्रत्येकाची एक भावना असतात नाही का. आणि कसं आमच्या खेडेगावाकडे जर लेडीज म्हटल्यानंतर ताई जपून करा बरं का, आणि ऑलमोस्ट आमच्या गावाकडं मला सगळेजण वहिनीच जास्त म्हणतात, वहिनी जपून करा. तर पोट पण दुखत होतं माझं, डॉक्टरने ऑलरेडी मला नाही जास्त हे करायला लावलेलं आहे. पण काय असते, छंद आणि एक हा नाद वेगळा असतो बाबा, हा नाद काही सुटण्यासारखा नसतो नाही का, हे सगळ्यांना माहिती. सर्पमित्राचा नाद म्हणजे ना नादच असतो आहे. कितीही काही करा, काहीही ऑफर द्या, काही सांगा त्याला, पण त्याचा हा काही नाद सुटत नसतो. आणि मला तर रोज बोलणे आणि म्हणजे लग्नाच्या आधीपासून लग्न झालेपर्यंत, आता दुसरं लेकरू होईल तरी पण मला सगळ्यांचे बोलणे आहेत.
तर ठीक आहे, मी छान पद्धतीनं साप रेस्क्यू केला, थोडीशी तिथं माहिती वगैरे सांगितली आणि त्यामुळं आता एकच सांगायचं आहे की प्लीज आता कोणी प्लीज मला वाईट कमेंट करू नका की तुला चौथा महिना चालू आहे, तुला काय गरज आहे साप रेस्क्यू करण्याची. तर दादांना, भावांना, ताईंनो, मी एकदम छान पद्धतीने तो रेस्क्यू केलेला आहे. आणि हो, एक सांगायचं की बघा, डॉक्टर, वकील, इंजिनियर, पोलीसवाले हे प्रत्येक लोक आपल्या क्षेत्रामध्ये ट्वेंटी फोर आवर्स आपलं काम करत असतात. तसेच सर्पमित्र असो की सर्पमैत्रीण असो, त्यांना बघा दिवाळी असो, सण असो, वार असो, कोणताही वार असो, एवन मी दिवाळीला करेल, रक्षाबंधन करेल, असा कोणताच सण नाही आहे. माझ्याकडे सगळे व्हिडिओ आहेत की प्रत्येक सणा दिवशी मी कॉल केला आणि एवन माझे वडिलांचा श्राद्ध होतं, दहावा होता, त्या दिवशी देखील मी ते सोडून काम केले आहे, रेस्क्यू केले आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.